नववी, दहावी, 11वी, 12वी, science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सुळेवाडी, आत्ताचे रेवानगर, हे श्री सुळकाई देवीच्या मंदिरावरून प्रचंड चर्चेत आले आहे. सुळेवाडी शेजारील डोंगरावर सुळकाई देवीचे मंदिर आहे. 2016पासून सुळकाई देवीचे मंदिर बांधण्याचे काम सुरू आहे. त्यावरून गावात जोरदार खडाजंगी झालेली पाहायला मिळाली. श्री सुळकाई देवी ट्रस्टच्या अध्यक्षपदावरून मंदिरात झालेल्या बैठकीत दोन गटात जोरदार खडाजंगी झाली. 31 मार्च 2020 साली अध्यक्षपदाची मुदत संपलेली होती, तरीही अध्यक्ष हे पदावरून बाजूला व्हायला तयार नव्हते, असे विरोधकांचे म्हणणे होते. तसेच नियमाप्रमाणे काम झाले नसल्याच्याही तक्रारी विरोधकांनी केल्या. यावेळी झालेल्या बैठकीत सभासद यादी वेळेवर मिळाली नाही, जो हिशोब ठेवला आहे तो मान्य नाही, तसेच वर्ष वर्षभर मंदिराच्या कामाकडे लक्ष दिले नाही, अनेक ठिकाणी खर्च केलेले पैसे चुकीच्या पद्धतीने केले असल्याचा जोरदार आरोप झाला. महत्त्वाचे म्हणजे ही सभा पोलीस बंदोबस्तात झाली, तर सत्ताधारी गटाने विरोधकांचे सर्व आरोप चुकीचे असून विरोधकांनी बॉडी बदलण्याच्या मागणीला जोरदार विरोध केला. अनेकांनी सुरुवातीला जे लोक होते ते अनुभवी आहेत, तेच बॉडीत राहतील असे सांगत जोरदार गोंधळ घातला. विरोधकांच्या मते सगळे ठीक आहे, तर मग मीटिंगसाठी पोलीस बंदोबस्त कशाला? मंदिराचे काम करताना अनेक ठिकाणी ज्या गोष्टी झाल्याच नाहीत तिथे पैसे खर्च केलेले दाखवले आहेत. शेवटी विरोधकांनी सत्ताधाऱ्यांचा निषेध करीत सभात्याग केला व सत्ताधाऱ्यांवर जोरदार आरोप केला, तर सत्ताधाऱ्यांनीही आरोपाला उत्तर देत कामकाज सुरू ठेवले. शेवटी प्रश्न येतो तो मंदिराचा. भाविकांसाठी हे मंदिर उच्च प्रतीचे, देखणे व आकर्षक होऊन मंदिराचा विषय लवकर संपवणे गरजेचे आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर तेजपाल तुकाराम जगताप, रेवानगर येथील सुळकाई मंदिर देवी ट्रस्ट याचा सभासद या नात्यानं आज या ठिकाणी आयोजित 21/4/2025 रोजी आयोजित या निवड समितीच्या मीटिंगसाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो होतो. यामध्ये योग्य पद्धतीनं निवड व्हावी, खरं तर मागील वर्षाचा अंदाजपत्रक सादर करणं आणि त्याचबरोबर 2025 ते 30 या कालावधीसाठी नवीन पदाधिकारी आणि विश्वस्त मंडळाची निवड करणं यासाठी ही मीटिंग आयोजित केलेली होती. परंतु मला सांगायला अत्यंत दुःख होत आहे. आपल्याला सर्वांना माहीत असावं, 2013मध्ये सार्वजनिक आणि मंदिराच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं देवाचा आणि गावाचा विकास करावा, यात्रा भरवावी आणि खूप चांगल्या पद्धतीनं गावाने एकोप्यानं हा काम आणि विकास करावा यासाठी आम्ही एकत्र आलेलो होतो. पण या मंदिर ट्रस्टसाठी 2013मध्ये सचिव आणि अध्यक्ष म्हणून किंवा जे पदाधिकारी निवडण्यात आले त्यांनी पुढं जाऊन या पदाचा हव्यास धरलेला आहे आणि 2020ला कालावधी संपूनसुद्धा त्यांनी आपलं पद सोडलं नाही. आम्ही वारंवार त्यांच्या मागं लागलो की आपण नवीन विश्वस्तांची निवड करावी, आपण मीटिंग नियोजित करावी, परंतु केली नाही. गेल्या 3 महिन्यामध्ये परत आम्ही वारंवार त्यांना विनंती केल्यानंतर वारंवार आम्ही परत यात्रेच्या कार्यक्रमामध्ये समस्या निर्माण होतात हे सांगितल्यानंतर त्यांनी नोटीस काढली. परंतु इथं आम्ही बैठकीला आल्यानंतर परत असं कळतं आहे की कोणत्याही जो आमच्या सुळकाई ट्रस्टचा जो मसुदा आहे, कायदा तयार केला आहे, त्या कायद्यानुसार त्यांची मुदत खरं तर 31 मार्च 2020लाच संपलेली आहे, तरी त्यांनी ती 2025पर्यंत आपणच त्यांनीच तयार केलेल्या ह्या मसुद्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की सभासद एखादा नवीन घ्यायचा असेल तर तो सभासद घेत असताना प्रामुख्यानं विश्वस्त मंडळाच्या आणि सर्व सभासदांच्या मीटिंगमध्ये त्यांना 2 विश्वस्तांच्या सहमतीनं अगोदर त्यांना अर्ज करावा आणि मग त्यांना त्यांनी काय करावं, सभासद करून घ्यावं. परंतु राजकीय हव्यासापोटी स्वतःच्या जवळचे आणि मुळात 2020 ते 25 या कालखंडात की ज्याच्यामध्ये त्यांना मंजुरीच नाही अशा काळामध्ये त्यांनी हे सर्व सभासद करून घेतलेले आहेत आणि राजकीय हव्यासातून मंदिराचा विकास, गावाचा विकास पूर्णतः थांबवलेला आहे. ही बाब खूप खेदजनक असून आम्ही सर्वजण याचा ग्रामस्थ म्हणून निषेध करतो आहोत आणि या मीटिंगमधून आम्ही सगळेजण उठून निघालेलो आहोत. कायद्यानं जर बघितलं तर त्यांनी अनेक चुका केलेल्या आहेतच. अनेकदा अनेक सभासदांना पावत्या दिलेल्या नाहीत. अनेक जणांनी वर्गणी दिलेली आहे, त्या वर्गणीचा हिशेब कुठं दिलेला नाही. अनेकदा ऑडिट बघितलं तर ऑडिटमध्ये खूप सारे ताशेरे ऑडिटरनी ओढलेले आहेत आणि त्याच्याही सगळ्यात पुढं जाऊन आजही ते आम्हीच होणार आणि म्हणून त्यांनी चुकीच्या पद्धतीने वाढवले सभासद त्यांची बाजू घेत आहेत. हे खूप चुकीचं आहे. गावाला लागलेलं हे ग्रहण आहे. आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतो आणि आम्ही निघून जात आहोत. त्यांना काय करायचं ते करू द्या.
यात्रा आता जवळ येते, त्यामध्ये मग तुमचा सहभाग आणि गावाचा
आम्ही यात्रेमध्ये त्यांना आमचं नियोजन आहे की जोपर्यंत निष्पक्ष, पारदर्शी अशा पद्धतीचं जोपर्यंत हे मंडळ अस्तित्वात येणार नाही तोपर्यंत ह्या चुकीच्या सगळ्या गोष्टींना आमचा विरोध असेल.
आज या ठिकाणी श्री सुळकाई देवी ट्रस्ट या संस्थेची या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. त्या सभेसाठी जवळजवळ 56 सभासद उपस्थित होते. त्याचबरोबर गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी, सर्व सुळकाई देवीचे भक्त या ठिकाणी उपस्थित होते. ही वार्षिक सभा चालू झाली असताना ह्यात राजकीय हेतून काहीतरी डाव आहे, राजकीय हेतून काहीतरी चाललं आहे असं काहीतरी कारणं सांगून विरोधक इथून उठून गेले. तर तसं आम्हाला या ठिकाणी काय वाटलं नाही आणि वाटलेलं नाही आणि तसं काय या ठिकाणी झालेलं नाही. जे 56 सभासद या ठिकाणी या ट्रस्टमध्ये आहेत त्या सर्वांचं एकमत आहे की या मंदिराचं हे ट्रस्ट 1912 साली स्थापन झाली, 2012 साली स्थापन झाली. त्यानंतर ह्या ट्रस्टचं कामकाज चालू आहे. जर जुनं मंदिर आपण बघितलं, ह्या मंदिराला यायला वाट नव्हती, रस्ता नव्हता, अगदी टू व्हीलरसुद्धा गाडी या ठिकाणी येत नव्हती. आज त्या ठिकाणी रेवणसिद्ध मूळस्थान ते सुळकाईपर्यंत मोठा डांबरी रस्ता झाला. मंदिराचं छान असं काम झालेलं आहे, छान काम उभं राहिलेलं आहे. हे सगळं चालू असताना काहीतरी राजकारण त्यात आणलं असं सांगून त्याला आडपाडा देणं, चांगल्या कामाला न्याय न देणं असे विरोधकांचे डाव चालू आहेत. या डावाला ह्या गावातील ग्रामस्थ असतील, सभासद असतील, कुणी फसणार नाही आणि हे इथून पुढे मंदिराचं काम असंच चालू राहील आणि जे काय काम अपूर्ण राहिलेलं आहे ते इथून पुढच्या काळात ते काम जे ट्रस्टी आहेत किंवा अध्यक्ष शरद नाना पवार असतील, सचिव रमेश पवार असतील, खजिनदार उत्तम पवार असतील आणि आपले उपाध्यक्ष सुनील सुळे असतील, यांच्यामार्फत हे सगळं काम व्यवस्थित चालू आहे. इथून पुढे ते काम चालू राहील अशी मी सभासदांची तुम्हाला ग्वाही देतो. एवढंच या ठिकाणी सांगतो.
बरेच दिवस बरेच दिवस झालं काम अपुरं आहे, म्हणजे कळसाचं वगैरे असं त्यांनी आरोप केला.
सार्वजनिक काम चालू असताना कसं असतं, ही लोकवर्गणीतनं काम चालू आहे. लोकांनी पैसे देणं, लोकांच्यावर बऱ्यापैकी लोकांच्यावर सगळं अवलंबून असतं. आज काय दादागिरी करून कुठली आपण खंडणी गोळा करत नाही किंवा दादागिरी करून आपण पैसे मंदिरासाठी गोळा करू शकत नाही. जसे लोकांच्याकडनं पैसे येतील तसे आपण कामं पूर्ण करत गेलो आहे आणि त्याबद्दल कामं पूर्ण होत आहेत.
CBSE state board नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स व commerce, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.